नमस्कार मित्रांनो मित्रांनो ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता मिळालेला नाही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, एकवीस तारखेला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता लाभार्थी शेतकऱ्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या हस्ते संध्याकाळी साडेपाच वाजता वितरित करण्यात आला होता. मात्र तुम्ही इथे बघू शकता, आपल्या चॅनलवर आपण एक पोल टाकला होता, त्यामध्ये सत्तर टक्के शेतकऱ्यांनी सांगितलं आहे आम्हाला अजून या नमोचा चौथा हप्ता मिळालेला नाही. तेव्हा मित्रांनो, तुमच्यापैकी कोणाला हप्ता मिळालेला नसेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आज बाकी असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा दोन हजार रुपयांचा चौथा हप्ता जमा होणार आहे. तुम्हाला मागील हप्ता मिळाला असेल आणि ई के वाय सी, खात्याला आधार लिंक तसेच लँड सीडिंग या प्रोसेस पूर्ण झालेल्या असतील तर आज तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के हप्ता जमा होणार आहे. मित्रांनो, या नमो शेतकरी महासन्मान योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि अशाच नवीन अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर या व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब अवश्य करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.